मेळघाटातील Dharani तालुक्यात दरवर्षी पाणी पुरवठ्याच्या नावे शासन प्रशासन स्तरावर कोट्यवधी रुपये खर्च केले जाते. गंभीर बाब अशी की तरी पण मेळघाटातील बहुतांश गावांमध्ये भीषण पाणी टंचाई दर उन्हाळ्यात होत असल्याची गंभीर माहिती समोर येत आहे. काही ठिकाणी पाणी उपलब्ध नसल्यामुळे पाणी टंचाई होत आहे, तर काही ठिकाणी पाणी उपलब्ध असून सुद्धा इतर कारणामुळे कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत आहे.
मेळघाटात विकासाचे नाव बांधकाम या तत्वावर चालून अनेक विकास कामे केली जाते, पण मेळघाटात जेव्हा आपण प्रत्यक्ष दर्शनी बघतो तर हे बहुतांश विकास कामे निकृष्ट आणि निकामीच असल्याचे दिसून येते. सद्यस्थितीमध्ये आपण Dharani तालुक्यातील अतिदुर्गम ग्राम खिडकीमध्ये उपस्थित आहोत. या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळत आहे की शासन आणि प्रशासन स्तरावर मोठ्या प्रमाणावर लाखो रुपये खर्च करून पाणी पुरवठ्यासाठी योजना या ठिकाणी लावण्यात आली होती, मात्र एकही योजना येथील ग्रामस्थांना पाणी पुरवठा करण्यास असक्षम दिसून येत आहे. गावातील नागरिकांना खाली असलेल्या नदीतून मोठी डोंगर चढून पाणी भरावं लागत आहे आणि या ठिकाणी एकही नळ आणि कोणतीही सौरपंप योजना सुरू असलेली दिसून येत नाही.
Dharani panchayat समितीमधील मोगरदा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या अतिदुर्गम खिडकी गावात यंदा भीषण कृत्रिम पाणी टंचाई होत असल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. खिडकी गाव हे उंच डोंगरावर वसलेले असून गावातील सर्व योजना ठप्प पडल्यामुळे ग्रामस्थांना डोंगराखाली गावाबाहेर असलेल्या हातपंपावरून डोंगर चढाई करून पाणी आणावे लागत आहे. खिडकी गावात गेल्या 2-3 वर्षात पाणी पुरवठा योजना साकार करण्याकरिता विविध योजनेअंतर्गत लाखो रुपये खर्च करण्यात आले असले तरी आज खिडकी गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. खिडकी गावात नुकतेच लाखो रुपये खर्च करून आदिवासी विभागाच्या ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत 10,000 लिटर पाण्याच्या टाकीचे बांधकाम करण्यात आले होते. मात्र टाकीला पाईप जोडणी न झाल्यामुळे टाकी बांधून 6 महिने उलटले असले तरी अद्याप टाकीत पाणी पोहोचलेच नाही. तर दुसरीकडे पाण्याचा स्तर घसरल्यामुळे दवाखान्यातील बोअर आटली व सोलर पंप सुद्धा पाणी पुरवठा करण्यास असक्षम झाले आहे. आता याबाबत ग्रामसेवकास विचारणा केली असता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे गावात विद्युत व्होल्टेज पुरेसा नसल्यामुळे पाणी टाकीत पोहोचत नाही. एवढेच नव्हे तर डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी योजनेअंतर्गत वन विभागाकडून सोलर योजना साकारण्यात आली होती, ती पण आज बंदच असल्याची माहिती खिडकी गावातील नागरिकांनी दिली आहे. गावाच्या डोंगराखाली गावाबाहेर असलेले हातपंप, ज्यावर संपूर्ण गावाची जबाबदारी आहे, तो हातपंप नादुरुस्त असल्यामुळे ग्रामस्थ दोरी बांधून जुगाड करून पाणी भरताना दिसून येत आहे. आता स्थानिक प्रशासनाने त्वरित विद्युत वितरण कंपनीशी संवाद साधून नवीन पाणी पुरवठ्याकरिता वैयक्तिक टीपी लावून गावात होणाऱ्या कृत्रिम टंचाईस दूर करण्याची गरज आहे.
गावात पाण्याचे 2 ते 3 पर्याय उपलब्ध असून सुद्धा संबंधित प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्यामुळे खिडकी गावात कृत्रिम पाणी टंचाई होत आहे, असे गावातील सामाजिक कार्यकर्ता राकेश धांडे यांनी सांगितले आहे. आता प्रशासन खिडकी गावातील कृत्रिम टंचाई कधी दूर करणार ही पाहण्यायोग्य बाब आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharani.